देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहशतवादाविरुद्धची लढाई अतिरेक्यांची शक्तीस्थळं उद्ध्वस्त करून अंतिम टप्प्यात नेली. याला सहकार्य करण्याऐवजी शत्रू राष्ट्राने युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण केली. देशाचे सैनिक सीमेवर आपल्या संरक्षणार्थ प्राण पणाला लावीत आहेत. आपण या देशाचे नागरिक म्हणून शनिवार दिनांक 17 मे रोजी जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन यांच्या 66व्या वाढदिवसाचे औचित्य साधून इतर कोणतेही उत्सवी कार्यक्रम न करता राष्ट्रभक्ती या नात्याने सिन्नर तालुकाध्यक्ष बहिरू दळवी यांनी तालुक्यातील पांढुर्ली येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरात सहभाग घेऊन राष्ट्रीय कार्यात योगदान द्यावे अशा आवाहनाला सिन्नर तालुका भाजप व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला. या उपक्रमास खास करून नाशिक जिल्हा भाजपा अध्यक्ष सुनील बच्छाव, सिन्नर तालुकाचे प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, ज्येष्ठ नेत्या सविता कोठुरकर, बाबुराव मोजाड, मंगल झगडे, प्रियंका द्विवेदी, सुनीता काळोखे, रघुनाथ बरकले, सयाजी भोर, भाऊसाहेब भोर, परशुराम दळवी, सूरज वाजे, राहुल वाजे, पिटू वाजे, शरद हागवणे, सुनील शिंदे, वैभव दळवी, केशव दळवी आदींसह भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पांढुर्ली येथील तालुका मंडळ अध्यक्ष बहिरू दळवी यांच्या संपर्क कार्यालय, अकोला येथील हरिश्चंद्र अर्पण ब्लड केंद्र यांच्या सहकार्यातून यावेळी असंख्य रक्तदात्याची रक्तदानाने पवित्र कार्य केले. मोठ्या संख्येने यावेळी रक्तसंकलन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांची रक्तदात्याचे आभार मानत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या भावी वाटचालीस व उदंड आयुष्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज माननीय नामदार या महाराष्ट्राचे संकटमोचक, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री, मार्गदर्शक सन्माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस. त्यांनी आवाहन केलं की या देशावर ज्या पद्धतीने अतिरेकी हल्ला झाला आणि त्याला जशास तसं उत्तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून देण्यात आलं, त्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना जर खऱ्या अर्थाने श्रद्धांजली द्यायची असेल जर खऱ्या अर्थाने राष्ट्रासाठी आणि समाजासाठी जर आपल्याला योगदान द्यायचं असेल तर मोठ्या प्रमाणात ब्लड बँक, ब्लड कॅम्प आणि त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात यावे. त्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये 11 ठिकाणी ब्लड बँक घेण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने आज पांढुर्ली सिन्नर या ठिकाणी सन्माननीय मंडलाध्यक्ष भैरूभाऊ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वामध्ये आज इथं ब्लड बँक संपन्न होतोय आणि मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सिन्नर तालुक्यातले सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या ब्लड बँक कॅम्पमध्ये सामील झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्या शहीदांना श्रद्धांजली हीच असणार आहे ही भावना ठेवून सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सामील झालेले आहेत. धन्यवाद.
आपल्या महाराष्ट्राचे नामदार गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या या नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यात पांढुर्ली गाव येथे आमचे मंडळाचे अध्यक्ष भैरव दळवी यांच्या कार्यालयात आम्ही हा जो रक्तदान शिबिराचा कॅम्प आयोजित केलेला आहे, तो ह्या देशावर हल्ला करणाऱ्यांना खात्मा करण्यासाठी जे आमचे वीर जवान शहीद झाले असतील, कोणी जखमी झाले असतील, त्यांना रक्ताची फारच मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे, अशा प्रकारचा आदेश पालकमंत्र्यांनी दिला आहे. त्यामुळे त्यांनी 11 ठिकाणी कॅम्प उघडून हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आज आपण सर्व कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष, तालुक्यातील पदाधिकारी सर्व इथे उपस्थित झालात, त्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि ह्या देश सहकार्याच्या कार्यक्रमात आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा भारताचे संरक्षण खात्याने, सैनिक दलाने या दहशतवादी हल्ल्यांचा बिमोड करण्यासाठी आपलं जीवाचं बलिदान सुद्धा मागे पुढे पाहिलं नाही, त्या वीर सैनिकांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि पुन्हा एकदा जर या दहशतवादी हल्ले जर या भारतावर होत असतील आणि पाकिस्तान सारखा देश त्यांना जर मदत करत असेल, त्या पाकिस्तानचा निषेध केला पाहिजे आणि दहशतवादी हल्ले पूर्णपणे बिमोड करण्यासाठी आपलं संरक्षण दल सज्ज आहे.
आज आपले पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस असल्यामुळे आज आपण रक्तदान शिबिर आणि वृक्षारोपण असे बरेच उपक्रम राबवलेले आहेत. तरी आज आपले जे भारतावर झालेले सर्व जे संकट येतात, अति हल्ले होतात आणि त्याच्या रक्षणासाठी आपल्याला आपल्या सैनिकांना जे रक्ताची गरज पडते, म्हणून आज आपण सर्वांनीच रक्तदान करावं ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय नेते गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
जिल्हाध्यक्ष बच्चाव सर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे मंडलाध्यक्ष भैरू दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पांढुर्ली या गावामध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. काही दिवसांपूर्वी पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी डुकरांनी आपल्या हिंदू धर्मियांवर धर्म विचारून हल्ला केला, 27 ते 28 जणांना गोळ्या घातल्या आणि मग त्या देशाला उत्तर दिल्यानंतर आज आमचे नेते गिरीशभाऊ यांनी सांगितलं की कोणताही गाजावाजा आपल्याला या वाढदिवसानिमित्त करायचा नाही, आपल्याला समाजोपयोगी उपक्रम राबवायचे आहेत आणि त्याचाच भाग म्हणून भैरू दळवी यांनी रक्तदान शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं. मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात आमचे पांढुर्ली आणि पंचक्रोशीतील आमचे मित्र या रक्तदान शिबिरात स्वतःचं रक्तदान करण्यासाठी सहभागी झालेले आहेत. मी त्यांचे सर्वांचे सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि भैरू पुन्हा एकदा मंडलाध्यक्ष झालेला आहे. येणाऱ्या 3 वर्षांमध्ये त्याच्या नेतृत्वाखाली या मंडलामध्ये अशाच प्रकारचे उपक्रम सातत्याने होत राहतील अशी अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद.